मुंबई गोवा महामार्गावर साळिस्ते येथे रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या कंटेनरला मागून इर्टिगा कारने जोरदार धडक दिली. आज सकाळी आठ वाजता झालेल्या या अपघातात इर्टिगा कारमधील चालक निखिल राजेंद्र गुंड, राहणार पुणे, हा किरकोळ जखमी, तर सहप्रवासी देवा रेडियर, राहणार पुणे, हा गंभीर जखमी झाला आहे. या अपघाताची फिर्याद कंटेनर चालक पांडुरंग आंधळे यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास कासाडे पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार चंद्रकांत झोरे करत आहेत. दरम्यान अपघातातील जखमींना कणकवली शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.